नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, केंद्र सरकार पुन्हा एकदा महिलांसाठी मोठी खुशखबर घेऊन आलाय. 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात तब्बल 25 लाख महिलांना मोफत LPG connection मिळणार आहे. होय, अगदी मोफत गॅस सिलेंडर, रेग्युलेटर, पाईप आणि गॅस स्टोव्हसह. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाचा जाहीर विस्तार केला आहे. या योजनेअंतर्गत भारतभरातील महाराष्ट्रासह पात्र महिलांना फायदा देखील मिळणार आहे. प्रत्येक नवीन कनेक्शनमध्ये मोफत गॅस सिलेंडर, रेग्युलेटर, पाईप आणि गॅस स्टोव्हसुद्धा दिला जाणार आहे. सरकारकडून एका कनेक्शनसाठी सुमारे 2050 रुपये खर्च पण केला जाणार आहे. आत्तापर्यंत या योजनेचा फायदा घेणाऱ्या महिलांची संख्या तब्बल 10.6 कोटीवर पोहोचली आहे. एवढंच नाही तर 14.2 किलोच्या गॅस सिलेंडरवर 300 रुपयापर्यंत सबसिडी देखील दिली जाणार आहे. म्हणजेच महिलासाठी ही योजना खरोखरच मोठा दिलासा देणारी आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेबद्दलची ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि अजूनही असे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.